Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये म्हणजेच लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण येथे आलू साबुदाण्याच्या चकल्या बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण साहित्य इथे घेतलेले आहे आणि काही आपले घ्यायचे आहे, समजा आपण थोड्या थोड्या वेळाने दाखवणार आहोत. तर त्यासाठी आपण बघा अशा पद्धतीने आलू बॉईल करून घेतलेले आहे, हे सगळे साल काढून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये मीठ, जिरे, लाल तिखट घेतलेले आहे आणि बाकी आपण साहित्य यामध्ये क्रमाक्रमाने घालणार आहोत. तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग सगळ्यात आधी आपण मोठी परात घेऊ. चला तर मग आपण आधी आपले आलू हे छानपैकी स्मॅश करून घेऊ, म्हणजे आपल्या चकलीमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा किंवा अडचणी येणार नाही.
अशा पद्धतीने आपण स्मॅश करून घेत आहोत. त्यानंतर आपण हा जो भगर आहे तो यामध्ये आपण शिजवून घेतलेला आहे आणि तो आता यामध्ये आपण तो पण एका बाजूला आपल्याला लागते त्या प्रमाणात ठेवून घेणार आहोत. आपण ज्या पद्धतीने भात बनवतो किंवा राईस बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे भगर असा शिजवून घ्यायचा आहे. भगर घातल्यामुळे कसं होते की चकलीला थोडी बाइंडिंग येते. त्यानंतर आपण यामध्ये हा साबुदाणा रात्री भिजू घातला होता आपण, आता तो आपण यामध्ये टाकून घेणार. आपल्याला ज्या प्रमाणात लागते त्या प्रमाणात आपण काढून घेतो. थोडं थोडं साहित्य बाजूला ठेवा, म्हणजे कमी जास्त जरी झालं तरी आपल्याला त्यामध्ये घालायला हरकत नाही. आता त्यामध्ये आपण चवीनुसार तिखट घालणार, लाल तिखट आहे, तुम्ही चिली फ्लेक्ससुद्धा वापरू शकता, कोणी हिरव्या मिरच्यासुद्धा वापरतो. त्यानंतर आपण यामध्ये जिरे घालून घेणार आहे. अख्खं जिरं आहे हे.
अशा पद्धतीने. त्यानंतर आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. आता हे आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि हातानेच आपल्याला हे छानपैकी अशा पद्धतीने मिक्स करायचे आहे. हाताने मिक्स जर केले तर हे छानपैकी मिक्स होते आणि आपण असं दुसऱ्या याने मिक्स करू तर ते छान मिक्स होणार नाही. मग अशा पद्धतीने आपल्याला हे छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आणखीन थोडा आपला साबुदाणा राहिलेला आहे तो पण आपण यामध्ये टाकून घेणार. मग अशा पद्धतीने आपण मिक्स करून घेतलेला आहे. याची जर आपल्याला चव बघायची असेल तर आपण हे जेव्हा चकल्या करायच्या आधीच आपल्याला याची थोडी अशी टेस्ट घेऊन बघायची, म्हणजे आपलं तिखट मीठ बरोबर झालं किंवा नाही. कसं आहे, चकल्या झाल्यानंतर आणि तळून खाल्ल्यानंतर तर काही फायदा नाही, त्यामुळे आधीच थोडी चव घेऊन बघायची. आपलं मीठ वगैरे सगळं परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे आता काही टाकण्याचं कारण नाही. आता आपण हे सारण दोन मिनिट एका याच्यामध्ये झाकून ठेवू आणि बस लगेच आपण चकली बनवायला सुरुवात करू.
आता तुमच्याकडे अशा पद्धतीचा साचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आताच यामध्ये चकल्या बनवलेल्या आहेत. तर आता आपण पुन्हा एकदा याला तेल लावून घ्यायचं आहे. असं तेलाचा हात घेऊन थोडं याला आतमधून असं लावून घ्यायचं, म्हणजे या साच्याला काहीही चिकटणार नाही. आणि थोडं आपल्या हातालाही असं तेल घेतलं की यामध्ये असं करून भरून घ्यायचं. आणि जास्त तेलाचा वापर करायचा नाही, त्यामुळे कसं जेव्हा सोकल्यानंतर आपण भरणीमध्ये भरून ठेवतो वाळल्यानंतर, त्यामुळे त्याचा काय तो वास येतो तेलकट तेलकट. तर तसा ना यावा म्हणून आपण अगदी किंचित असा कमी तेलाचा वापर यामध्ये करत आहोत. आता आपण ते झाकण लावून घेऊ अशा पद्धतीने. आता आपण चकली काढण्यासाठी तयार होऊ. तर हे आपण आता दोन मिनिट बाजूला ठेवू. आपण या पद्धतीची चकली याच्यावरती बनवू की ती चकली याला चिकटणार सुद्धा नाही, ती आपण अशी अलगद आपल्याला उचलता येणार आहे. अशी चकली आपण बनवत आहोत. चला तर मग.
तुमच्याकडे पण अशा पद्धतीच्या चकल्या बनवत असतील तर तुम्ही सांगू शकता. आणि तुमच्याकडे काय काय वाळवणीचे पदार्थ बनवले ते सुद्धा तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. हे आपण कशा पद्धतीने याच्यामध्ये टाकल्या तरी ते आपले व्यवस्थितच तळताना छानपैकी फुलून येतात.
तुम्ही कुठून कुठून बघत आहे तर मला नक्की कळवा. बघा, एकदम छान टाकूनही जर त्या फुलल्या नाही तर चकलीचा तसा काही फायदा नाही. आणि आपली चकली अशी आहे की कोणत्याही पद्धतीने आपण टाकली तरी ती अशी छान कुरकुरीत अशी फुलली पाहिजे तर छान म्हणायची. तर अशा पद्धतीने आपण ह्या चकल्या बनवत आहोत. मी साबुदाणा आणि आलूचे जे पापड, पळीचे पापड आहे ते त्याचा पण व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. ते पण पापड खूप छान आहे. आणि ही चकली आपल्याला सहज याच्यावरतून तो उचलून आपण दुसऱ्या याच्यावरती ठेवू शकतो. बघा, पॉलिथिनला काहीही मी तेल न लावता ही चकली आपली अशी अलगद वर येत आहे, थोडी देखील याला चिकटलेली नाही आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली चकली तयार होत आहे. ह्या मी मुद्दामच जरा दूर दूर घेतलेले आहे, कारण नंतर आपण याला थोडं जवळ मागे दूर असं आपण याला करू शकतो. म्हणजे या पद्धतीने बघा, आपण असं उचलून त्वरित टाकलेली आहे ही चकली, तरी पण आपण याला उचलू शकत आहे. मग अगदी तेल न लावता ही चकली आपली थोडी देखील चिकटत नाही आहे. तुम्ही बघू शकता, मी उचलून दुसऱ्या जागेवरती सहज ठेवू शकत आहे.
बघा अशा पद्धतीने तुम्ही साच्यामध्ये सुद्धा टाकू शकता. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर तुम्ही त्यामधून सुद्धा चकल्या बनवू शकता टाकून. साचा जर नसेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा तुमची व्यवस्था करू शकता. आता माझ्याकडे साचा असल्यामुळे मी त्यामधूनच चकल्या बनवून घेतल्या. आता बस चुपचाप बसावं थोडा शांत मिरची आपण टाकून आपल्याला चकली करायची. खायला खूप चविष्ट लागते. उपवासाला आपण महाशिवरात्री आणि चतुर्थी आपल्याला असे जे काही उपवास असेल त्या उपवासामध्ये आपण अशा प्रकारच्या चकल्या तळून खात असतो. बघा अशा पद्धतीने आपल्याला टाकायचे.
बघा आता अशा पद्धतीने आपण चकल्या टाकून घेतलेल्या आहे. आता ह्या उन्हामध्ये आपल्याला अशा पद्धतीने वाळवून घ्यावं लागते आणि त्यानंतर छानपैकी आपण ह्या तळून घेऊ. तो सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओज दाखवणार आहे, आपल्या चकल्या कशा तयार झाल्या त्या. बघा चकली बिलकुल चिटकत नाही आहे. बघा अशा पद्धतीने आपण एकदम अलगद अशी चकली आपण उचलून दुसरीकडे ठेवू शकत आहोत. बघा अशा ह्या आपल्या सगळ्या चकल्या आपण तयार केलेल्या आहे. ओके.